मित्रांनो, laxmi nivas या मालिकेमध्ये सुरुवातीला सगळ्यांनाच वाटत होतं की जयंत हा मालिकेचा हिरो आहे, पण जयंत हा मालिकेचा हिरो नसून तो विलन आहे. तर मग मालिकेचा हिरो जयंत नाही तर मालिकेचा हिरो कोण आहे, तर चला जाणून घेऊया. त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तर laxmi nivas या मालिकेमध्ये आपण सध्या पाहतोय की जयंत हा जान्हवीचा खूप छळ करतोय. तो तिला नेहमीच कंट्रोल करण्याचा प्रयत्न करत असतो, तिला घराच्या बाहेर जाऊ देत नसतो आणि त्याचबरोबर तो जान्हवीसमोर वेगळा आणि जान्हवीच्या घरच्यांसमोर वेगळा आहे असं दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. पाठीमागच्या भागामध्ये आपण पाहिलं की जान्हवीचे आईवडील जान्हवीला भेटण्यासाठी आले होते आणि काही दिवस ते जान्हवीच्या घरीच राहिले आणि ही गोष्ट जयंतला आवडत नसते. आणि जेव्हा जान्हवीचे आईवडील त्यांच्या घरी परत जातात त्यावेळेस जयंत परत त्याच्या पहिल्या रूममध्ये येतो आणि तो जान्हवीला हात त्याच्या हाताला घट्ट बांधतो आणि म्हणतो की मी तुला खूप मिस केलं, आता पण वेगळं व्हायचं नाही, आता आपण सगळी कामं सोबत करायची, मग भांडी घासणं असो किंवा मग जेवण करणं असो, हे सगळं दोघं सोबतच करत असतात. आणि हे बदललेलं रूप पाहून जान्हवीला परत मोठा धक्काच बसतो. जयंत असं का हे तिला काहीच कळायला मार्ग नसतो. पण जान्हवी मनातल्या मनात ठरवते की आपण आपण आता घर सोडून पळून जाणार. आणि मग जयंत ऑफिसला गेल्यानंतर जान्हवी जयंत घर सोडून पळून जाते आणि मग नंतर घरी गेल्यानंतर ही गोष्ट ती भावनाला सांगते आणि मग भावना, सिद्धू आणि जान्हवीचा जुना मित्र विश्वा हे तिघेजण मिळून जान्हवीला जयंतच्या जाळ्यातून बाहेर काढण्याचा मग प्रयत्न करताना आपल्याला दिसणार आहे. आणि पुढे चालून आपल्याला जान्हवीचा जुना मित्र हा विश्वा या मालिकेचा हिरो म्हणून आपल्याला दिसणार आहे. तर laxmi nivas मा मालिका laxmi nivas या कन्नड मालिकेचा रिमेक आहे. त्या मालिकेमध्ये जे काही घडतं ते आपल्याला या मालिकेमध्ये दाखवण्यात येत आहे आणि त्या मालिकेमध्ये आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे की जान्हवीने सगळं सत्य भावनाला सांगितलेलं आहे, त्यामुळे भावनाची मदत सिद्धू आणि विश्वा करताना आपल्याला दिसणार आहे. तर तुम्ही laxmi nivas ही मालिका पाहता का आणि या मालिकेमध्ये जयंत हा विलन म्हणून दाखवण्यात आलेला आहे, तर हे तुम्हाला आवडतं का कमेंट करून नक्कीच कळवा. आणि त्याचबरोबर जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.